स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता येऊ घातल्यात. अशातच भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुद्धा सुरू झालंय. त्यासोबतच भाजपमध्ये अंतर्गत अस्वस्थता सुद्धा वाढू लागली आहे. त्यात मुख्यमंत्री फडणवीसांनी स्ट्रॉंग उमेदवारांना प्रवेश दिला जाईल असं जाहीर केल्यामुळे आता इच्छुक उमेदवारांमध्ये अधिकच अस्वस्थता वाढली आहे. संपूर्ण Pune शहरामध्ये सध्या काय चित्र आहे आणि भाजपमधील इन्कमिंगचा शहरातल्या राजकारणावर नक्की काय परिणाम होतोय याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. भाजपमध्ये सध्या इन्कमिंगचं वारं जोरदार वाहत आहे आणि त्याचाच त्रास पक्षातील नेत्यांना, कार्यकर्त्यांना होतोय. ही नाराजी भाजपचे नेते जाहीररित्या आता व्यक्तही करू लागलेत. नुकतंच भाजपचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांनी आयात उमेदवारांसंदर्भात फेसबुकद्वारे नाराजी व्यक्त केली आहे. संपूर्ण Pune शहरामध्ये भाजपचे कार्यकर्ते आणि नेत्यांमध्ये अस्वस्थता दिसून येते. आता उदाहरणच द्यायचं झालं तर पुण्यातील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील आमदार बापूसाहेब पठारे यांचे चिरंजीव सुरेंद्र पठारे हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची अनेक दिवसांपासून चर्चा आहे. पठारेंचा पक्षप्रवेश झाल्यास भाजपच्या इच्छुकांना उमेदवारी मिळणार नाही. यामुळे वडगाव शेरीतील भाजपच्या इच्छुकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. पक्षप्रवेश होऊ नये यासाठी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी छुपी मोहीमच सुरू केली आहे. एकेकाळी राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असणारा वडगाव शेरी मतदारसंघ भाजपचे माजी आमदार जगदीश मुळीक यांनी खेचून आणला होता. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुतीमध्ये वडगाव शेरी मतदारसंघ राष्ट्रवादीला गेला आणि जगदीश मुळीक यांची मोठी अडचण झाली. त्यापूर्वी सुद्धा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीतही जगदीश मुळीक यांना डावललं गेलं. सलग 2 निवडणुकांमध्ये जगदीश मुळीक यांना संधी न मिळाल्यामुळे मुळीक यांचं महत्व वडगाव शेरी मतदारसंघामध्ये कमी होतंय की काय अशी ही चर्चा एकीकडे होते. त्यात आता वडगाव शेरीच्या राजकारणात भाजपमध्ये सुरेंद्र पठारे यांचा प्रवेश झाला तर जगदीश मुळीक यांच्या अडचणीत आणखी वाढ होणार असल्याचं बोललं जातंय. वडगाव शेरीमधील 6 पैकी खराडी, वाघोली आणि विमाननगर लोहगाव वाघोली या 2 प्रभागातील 8 इच्छुक पठारे ठरवणार आहेत. हे प्रभाग आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महत्वाचे आहेत. या प्रभागामध्ये पठारे त्यांच्या मर्जीतील उमेदवार देण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुळीक समर्थक आणि भाजपचे निष्ठावंत डावलले जाणार आहेत. मुळीक हे फक्त त्यांच्या प्रभागापुरते मर्यादित राहतील. पुढील विधानसभेला पठारे पुन्हा आमदार पदासाठी तगडे दावेदार ठरतीलच. त्यामुळे पठारे यांच्या प्रवेशाला भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध केला. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शहरातील वरिष्ठ नेत्यांनी आयात उमेदवारांसाठी हिरवा कंदील दाखवलाय. त्यामुळे पदाधिकाऱ्यांच्या बंडाला थंड प्रतिसाद मिळताना दिसतोय. वडगाव शेरीमधील आयात उमेदवारांची स्क्रिप्ट कोथरूडमधून लिहिल्याची चर्चा वडगाव शेरीत रंगली आहे. पठारेंसाठी शरद पवार गटातील कार्यकर्त्यांनी निवडणुकीत जीवाचं रान केलं. त्यांच्या विरोधात सुरेंद्र पठारे भाजपमधून लढणार का? सुरेंद्र पठारे यांच्या विरोधात आमदार बापू पठारे राष्ट्रवादी शरद पवार गटाचा उमेदवार निवडून आणणार का?
पठारे यांच्या पक्षप्रवेशाच्या चर्चेमुळे भाजपप्रमाणे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कार्यकर्ते सुद्धा अस्वस्थ आहेत. ज्यांच्यासाठी भाजपशी वैर घेतलं त्यांनी साथ सोडल्याची खंत खासगीत शरद पवार गटाचे कार्यकर्ते व्यक्त करतात. आता वडगाव शेरीप्रमाणेच हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा भाजपमध्ये काही पक्षप्रवेश होणार आहेत. या पक्षप्रवेशासंदर्भात आमदार योगेश टिळेकर यांनी फेसबुक पोस्टच्या द्वारे नाराजी व्यक्त केली. यामुळे माजी आमदारांसह सर्व पदाधिकारी नाराज आहेत आणि याचाच फटका भविष्यात भाजपला बसणार असल्याची चर्चा आहे. मतदारसंघातील संभाव्य प्रवेशाच्या चर्चांमुळे आमदार नाराज झाले असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ही नाराजी योगेश टिळेकरांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केली आहे. योगेश टिळेकर यांनी याबाबत पोस्ट करताना प्रवेशासाठी इच्छुक असलेल्या नेत्याला थेट आव्हानच दिलंय. आता या पोस्टमध्ये योगेश टिळेकरांनी म्हटलंय की ठरवलं होतं तुझ्याबद्दल बोलायचं नाही, पण दर दिवस तुझे कटकारस्थान, तुझं नाटक बघून एकदाच बोलून विषय संपवतो. पराभवाची एवढी भीती वाटते का? हिंमत असेल तर समोर या, लढा मैदानात. माझ्या पक्षात यायची गरजच काय? थोड्या दिवसात लाईव्ह येणार, तारीख आणि वेळ लवकरच सांगतो, असा थेट इशाराच टिळेकरांनी दिलाय. त्यामुळे कार्यकर्तेच काय किंवा इच्छुक काय, आता थेट आमदारही या इन्कमिंगमुळे डिस्टर्ब झालेत. आगामी महापालिका निवडणुका लढवण्यासाठी भाजपमध्ये इच्छुकांची मोठी संख्या आहे, पण तरीही भाजप आयात आणि त्यातही स्ट्रॉंग उमेदवारांना संधी देणार असल्याचं खुद्द मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केल्यानं आता अनेकांच्या इच्छा अपेक्षांवर पाणी फेरलं गेलंय, हे मात्र नक्की. या व्हिडिओबद्दलची तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.